Kolhapur urban बँकेत चालक म्हणून कार्यरत असणाऱ्या विशाल विष्णुपंत माने या कर्मचाऱ्याचा आज सकाळी हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. मात्र त्यांच्या मृत्यूला अर्बन बँकेचे प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करत नातेवाईकांनी सीपीआर इथं गोंधळ घालत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु लक्ष्मीपुरी पोलिसांनी अर्बन बँकेच्या प्रशासनाशी नातेवाईकांची चर्चा घडवून आणल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. याबाबतची अधिक माहिती त्यांच्या मित्रपरिवारातील शिवराज पाटील यांनी दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले,
नमस्कार, मी शिवराज नामदेव पाटील, माजी अध्यक्ष उत्तरेश्वर प्रासादिक विभागाची तालीम. आज एक आमचा मित्र विशाल विष्णुपंत माने, जो गेली चार किमान पाच ते सहा वर्ष अर्बन बँक kolhapur येथे सर्व्हिसला होता शिपाई म्हणून. गेल्या आज त्याचा मृत्यू झाला. तर सकाळी सहा ते पाच ते सहाच्या दरम्यान त्याला हार्ट अटॅक आला असं डॉक्टरने आम्हाला सांगितलं. गेली एक ते दीड महिना त्याला बँकेच्या पूर्ण टीम, म्हणजे तो जिथं सर्व्हिसला होता अर्बन बँकमध्ये, तिथल्या <clears throat> सगळ्या प अधिकारी आणि इतर त्यांच्या संचालक बॉडी, इतर आम आम्हाला तर असं निदर्शनास आले की त्यांच्याकडून त्याला खूप हॅरेसमेंट होत होती. परत त्याला कसला तरी मेमो पण काढलेला, त्याचं उत्तर त्यांनी वकिलांमार्फत आठ दिवसापूर्वी दिलेलं आहे. पण असं हॅरेसमेंट जर एखाद्या कर्मचाऱ्याला होत असली, आज तो गेला, त्याचं कुटुंब पूर्ण उघड्यावर पडले. आणि आता इथं पोलीस पण होते, पोलिसांना पण आम्ही सांगितलं. आम्ही त्यानंतर बँकेत जाऊन त्या डायरेक्टर आणि चेअरमन लोकां चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्याशी बोललो. पण त्याच्या फॅमिलीला क योग्य तो ज्यांनी त्रास दिला त्यांच्यावर कारवाई होऊन त्याच्या फॅमिलीला योग्य तो न्याय मिळावा हीच आमची इच्छा आहे.
पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, लक्ष्मीपुरीचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार हे या ठिकाणी आले असता त्यांनी नातेवाईकांची समजूत काढण्याचा बराच वेळ प्रयत्न केला. माने यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवार यांनी मयत माने यांच्या कुटुंबियांची जबाबदारी कोण घेणार असा सवाल उपस्थित करत पोलिसांसमोर संताप व्यक्त केला. स्थानिक नेत्यांच्या आणि पोलिसांच्या मध्यस्थीतून अर्बन कार्यालयात बँक प्रशासनाची बैठक घडवून आणल्यानंतर दुपारी मयत विशाल माने यांच्या नातेवाईकांनी त्यांचा मृतदेह ताब्यात घेतलाय. News Marathi चोवीस साठी आसिफ बनगे, kolhapur.